तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. सो मित्रांनो, आज आपण I R C T सीबद्दल चर्चा करणार आहे, कारण क्वार्टर तीनचे जे काही रिझल्ट्स आहेत ते I R C T सीचे ह्या ठिकाणी लागलेले आहेत आणि नेट प्रॉफिटमध्ये मित्रांनो एक चांगलीच ग्रोथ आपल्याला पाहायला मिळालेली आहे. सो ह्याविषयीच आपण चर्चा करू की सध्याच्या लेवलवरती हा स्टॉक आपण बाय केला पाहिजे का आणि सध्या काय अपडेट मित्रांनो ह्या स्टॉकचा आहे. जसं की तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये खूप मोठा क्रॅश आपल्याला पाहायला मिळतोय, कारण बघा इंटरनॅशनल मार्केटचे जे काही सेंटिमेंट्स आहेत ते खूप जास्त निगेटिव्ह आहेत. त्याचबरोबर मित्रांनो पाहिलं तर आपल्या घरेलू मार्केटबद्दल तर ह्या ठिकाणी एफ I एसची होणारी वारंवार सेलिंग ह्या ठिकाणी आपल्या मार्केटला खाली नेत आहे. सो येत्या काही दिवसात मित्रांनो बावीस हजार सातशेपर्यंत ह्या ठिकाणी निफ्टी ढासू शकतो असा स्पष्ट अंदाज ह्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. पण ह्या दरम्यान I R C T C जो काही स्टॉक आहे मित्रांनो, ह्याचे जे काही क्वार्टरली रिझल्ट्स आहेत ते खूप जास्त पॉझिटिव्ह येताना आपल्याला दिसत आहेत. सो ह्याविषयीच आपण चर्चा करू. सो मित्रांनो बघू शकता आतापर्यंत जो काही लाईफ टाईम हाय बनला होता तो एक साधारणतः अकराशे अडतीस रुपयांचा बनलेला होता आणि लाईफ टाईम हायपासून एक चांगलीच घसरण आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते, म्हणजे साधारणतः तेहतीस टक्के स्टॉक ऑलरेडी काय मित्रांनो डाऊन आहे. तर आता आपण चर्चा करू की ह्या कंपनीचे जे काही क्वार्टरली रिझल्ट्स आहेत ते क्वार्टरली रिझल्ट्स कसे लागलेले आहेत आणि त्यानंतर आपण चर्चा करूया की कोणत्या लेवलवरती बाईंग करणं ह्या ठिकाणी योग्य आहे. तर मित्रांनो बघू शकता की ह्या ठिकाणी मी तुम्हाला आधीच स्पष्ट सांगितलेलं आहे की ही जी काही कंपनी ती फंडामेंटली अत्यंत स्ट्रॉंग अशी कंपनी आहे. कारण तुम्ही बघितलं तर पी जर बघितलं तर अठ्ठेचाळीसचा पी आहे आणि ह्या ठिकाणी बुक व्हॅल्यू जर तुम्ही बघितली आणि करंट प्राईस जर बघितली तर ह्याच्यामध्ये डिफरन्स मित्रांनो खूप जास्त आहे. एक साधारणतः सतरा पटीने महाग आहे स्टॉक त्याच्या रिअल व्हॅल्युएशनपेक्षा आणि पी पण बघितला तर अठ्ठेचाळीसचा पी आहे, म्हणजे खूप जास्त ह्या ठिकाणी हाय पीवरती हा स्टॉक ट्रेड करतोय, म्हणजेच व्हॅल्युएशन काय ओव्हर आहे. पण रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईडचा विचार केला तर अनुक्रमे चाळीस टक्के आणि त्रेपन्न टक्के आपल्याला ह्या ठिकाणी दिसून येतोय. सो मित्रांनो बघा, ही जी काही कंपनी आहे ती हंड्रेड पर्सेंट मोनोपोली असलेली कंपनी आहे त्याच्या फील्डमध्ये आणि मुख्य म्हणजे सरकारी कंपनी आहे, त्याला कोणत्याही पद्धतीची कॉम्पिटिशन नाही येत, त्यामुळे डेफिनेटली लॉंग टर्ममध्ये एक चांगलाच रिटर्न आपल्याला ह्या कंपनीच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे कधी कधी जे काही चांगले मोनोपॉली स्टॉक्स असतात, जे शंभर टक्के मोनोपॉली ठेवणारे स्टॉक्स असतात, जरी ते थोडेसे हाय व्हॅल्युएशनवरती आपल्याला बाय करावे लागले तरीसुद्धा मित्रांनो हरकत नसते, कारण ते खाली गेल्यानंतर तुम्ही आणखीन त्याच्यामध्ये विदाऊट एनी हेजिटेशन तुम्ही ह्यामध्ये ॲव्हरेजिंग करू शकता. तर आता बघितलं तर डेट टू इक्विटी रेशो मित्रांनो शून्य पॉईंट शून्य एक ह्या ठिकाणी फक्त दिसतोय, जो खूपच जास्त कमी आहे, म्हणजे कंपनीवर कर्जांचा आकडा सुद्धा खूपच जास्त ह्या ठिकाणी काय आहे, कमी आहे. चला आता आपण बघूया की क्वार्टर तीनचे जे काही रिझल्ट्स आहेत ते क्वार्टर तीनचे रिझल्ट्स या ठिकाणी कसे लागलेले आहेत. तर बघू शकता मित्रांनो, जी काही सेल्स आहे ती बाराशे पंचवीस कोटी रुपयांची झालेली आहे, जी आत्तापर्यंत सगळ्यात हायेस्ट सेल आहे. आणि मागील डिसेंबर क्वार्टरमध्ये मित्रांनो ही सेल्स किती होती, अकराशे अठरा कोटी होती आणि आता जर तुम्ही बघितलं सप्टेंबर क्वार्टरमध्ये एक हजार चौसष्ट कोटींची सेल होती, म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर कंपनीचे सेल्स वाढते पण कमी होण्याचं नाव ह्या ठिकाणी घेत नाही आहे. आता तुम्ही बघितलं तर नेट प्रॉफिटचा आपण डायरेक्टली विचार करूया. नेट प्रॉफिटचा मित्रांनो जर डायरेक्टली आपण विचार केला तर तीनशे एक्केचाळीस कोटींचा ह्या ठिकाणी कंपनीचं काय मित्रांनो नेट प्रॉफिट आहे, जो मागील क्वार्टरमध्ये फक्त तीनशे आठ कोटींचा होता. म्हणजे नेट प्रॉफिटमध्ये मित्रांनो एक साधारणतः चौदा टक्क्यांची ग्रोथ आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते आहे असा ह्या ठिकाणी अंदाज आहे. आणि सॉरी अंदाज नाही, ह्या ठिकाणी काय आहे ॲनालिसिस आहे. ओके, सो मित्रांनो बघा, हे जे काय सेल्स आणि प्रॉफिट ह्या ठिकाणी वाढलेलं आहे त्याच्यामागे एक सगळ्यात महत्त्वाचं कारण काय आहे ज्याबद्दल कदाचित तुम्हाला माहीत असेल, जर माहीत नसेल तर मी सांगतो की दोन हजार पंचवीसमध्ये जो काही मित्रांनो कुंभमेळा ह्या ठिकाणी प्रयागराजला भरलेला आहे त्याच्यामुळे करोडो भाविक मित्रांनो ह्या ठिकाणी रेल्वेच्या माध्यमातून काय झालेले आहेत, प्रयागराजला गेलेले आहेत. त्याचा सुद्धा बेनिफिट ह्या ठिकाणी I R C T सीला मिळताना कुठे ना कुठेतरी दिसतो आहे. पण मित्रांनो फक्त हेच कारण नाही आहे, आता जसं जसं मित्रांनो काय होत जाईल ह्या ठिकाणी डेव्हलपमेंट होत जाईल, ओके, शहरं एकमेकांशी कनेक्ट होत जातील, त्यानुसार I R C T सीचा जो काही प्रॉफिट आहे तो ह्या ठिकाणी वाढणार आहे. ओके, चला आता आपण मित्रांनो चर्चा करूया की ह्या कंपनीचे जे काय बॅलन्स शीट आहे ते बॅलन्स शीट कसे आहे. सो मित्रांनो बॅलन्स शीटमध्ये मी तुम्हाला अद्य अद्यापि बऱ्याचशाच गोष्टी सांगितलेल्या आहेत, पण पुन्हा एकदा सांगतो की कंपनीचं एक सगळ्यात मोठं स्ट्रॉंग जे काही प्लस पॉईंट आहे तो आहे ह्यांची कर्ज. फक्त बेचाळीस कोटींची मित्रांनो कर्ज आहेत आणि तीन हजार तीनशे त्रेसष्ट कोटींची मित्रांनो काय आहेत कंपनीकडे रिझर्व्स आहेत. सो कर्जांचा असलेला कमी आकडा, शंभर टक्के असलेली मोनोपॉली आणि रिझर्व्सचा चांगला मेंटेन ठेवलेला आकडा, ह्याच्यामुळे काय होतं मित्रांनो कंपनीला खूप चांगला ह्या ठिकाणी बेनिफिट मिळतोय. आणि जितकी जास्त कर्ज कमी असतील तितकाच कंपनीचा काय होईल, खर्चसुद्धा कमी होईल, कारण जो काय इंटरेस्ट कंपनीला भरावा लागणार आहे मित्रांनो तो इंटरेस्ट काय होणार आहे ह्या ठिकाणी डेफिनेटली कमी ह्या ठिकाणी कंपनीला भरावा लागणार आहे. चला आता आपण चर्चा करूया की ह्या ठिकाणी या टेक्निकल्समध्ये आपल्याला काय पाहायला मिळतं. तर बघा ऑलरेडी मी चर्चा केलेली आहे, बऱ्याचशाच वेळेला पुन्हा एकदा चर्चा करतो आणि तुम्हाला सांगतो की जो काय मित्रांनो स्टॉक आहे सातशे पन्नास रुपयाच्या लेवलवरती आता सध्या ट्रेड करतोय. ओके, सातशे बावन्न रुपये ते सातशे अठ्ठावीस रुपये ही जी काही लेवल आहे ना ती ह्यासाठी मित्रांनो काय एक इम्पॉर्टंट ह्या ठिकाणी सपोर्ट लेवलचं ह्या ठिकाणी काय करणार आहे, काम करणार आहे. सो ह्या ठिकाणी तुम्ही डेफिनेटली ह्या स्टॉकमध्ये मित्रांनो बाईंग करू शकता असं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि इव्हन दुसरा जो काय मित्रांनो इम्पॉर्टंट ह्याच्यासाठी काय असणार आहे, सपोर्ट असणार, तो कोणता असणार आहे, पाचशे एकाहत्तर रुपये ते पाचशे पन्नास हा मित्रांनो दुसरा ह्यासाठी काय असणार आहे, इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल असणार आहे. इव्हन त्या लेवलवरती मित्रांनो जरी हा स्टॉक तुम्हाला डेफ बाय करण्याची संधी मिळाली तरी तुम्ही त्या डीपवरती सुद्धा हा स्टॉक काय करू शकता, बाय करू शकता. आता मित्रांनो ह्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर ज्या काही कॅन्डल्स बनतात त्या अत्यंत हेल्दी कॅन्डल्स ह्या ठिकाणी बनतात आणि सायमल्टेनियसली मित्रांनो जो काही सिमेट्रिक ट्रायंगल पॅटर्न आहे त्याचा सुद्धा ब्रेकडाऊन होताना दिसतोय. पण माझ्या मते जर सातशे अठ्ठावीस रुपयांचं लेवल मित्रांनो खालील साईडला ब्रेक झाला सो डेफिनेटली मित्रांनो एक चांगली करेक्शन ह्या स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. मला वाटतं खूप ह्यूज करेक्शन ह्या ठिकाणी त्यानंतर पाहायला मिळेल, कदाचित पाचशे पन्नास रुपयांच्या लेवलपर्यंत सुद्धा हा स्टॉक मित्रांनो घसरू शकतो. पण अद्याप एक गोष्ट चांगली आहे की इतक्या खराब मार्केटमध्ये सुद्धा मित्रांनो हा जो काय स्टॉक आहे तो अत्यंत स्लोली स्लोली ह्या ठिकाणी काय होतोय, खाली जातोय. म्हणजे फंडामेंटल्स खूप जास्त स्ट्रॉंग असल्या कारणाने मित्रांनो ह्याला त्याचा काय मिळतोय, आधार मिळतोय. जर तुम्हाला ह्यामध्ये बाईंग करायचे असेल लॉंग टर्म पॉईंट ऑफ व्ह्यूने, म्हणजे दहा वर्ष पंधरा वर्ष अशा पॉईंट ऑफ व्ह्यू तुम्ही बाईंग करणार असाल सो डेफिनेटली हा स्टॉक मित्रांनो तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करू शकता. डेफिनेटली एक चांगले रिटर्न्स ह्या ठिकाणी मिळतील. अगेन ही कोणतीही बाईंग रिकमेंडेशन नाही आहे मित्रांनो, कारण मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार या ठिकाणी नाही आहे, हे मी तुम्हाला आधी सांगितलेलं आहे. सो मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.